राम राम. अबीस होममध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण संत श्री गजानन महाराज प्रकट दिन निमित्त पिठल्याची रेसिपी जशी शेगावात करतात तशी पाककृती करण्याचा मी प्रयत्न केला आहे आणि प्रसाद नैवेद्य असल्यामुळे पिठलं खरंच खूप चविष्ट, जसं मी शेगावला खाल्ले होते बऱ्यापैकी तसं झालं आहे. चला तर ही खास पाककृती पाहूया. तर पिठलं बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी घेतलेली आहे धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन कमी फिक्कट मिरच्या घेतलेल्या आहे, आल्याचे तुकडे, पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं, अर्धा चमचा जिरे. आता हे सगळं पाणी न घालता आपण थोडं जाडसर फिरवून घेऊ. तर हे बघा, अशा प्रकारे मी हे किंचित जाडसर मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. पिठलं करण्यासाठी इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. तिखटाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी किंवा जास्त करू शकतात किंवा स्किप केलं तरी चालेल. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. आता आपण एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्यासाठी आपल्याला यामध्ये घालायचं आहे चार पट पाणी, म्हणजे इथे मी चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. तुम्हाला पिठलं कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकता. पण खरं सांगू का, एक वाटी बेसनसाठी चार वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. पाणी जर थोडंसं कमी झालं तर पिठलं घट्ट होतं आणि गार झाल्यानंतर ते अजून घट्ट होतं. पाणी जास्त झालं तर पिठलं थोडंसं सैल होतं, त्यामुळे हे प्रमाण अगदी योग्य आहे. बेसन व्यवस्थित आपण पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता पिठल्याला फोडणी कशी द्यायची ते पाहूया. त्यासाठी गॅसवरती कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये घालूया तेल. साधारण इथे मी एक चमचा तेल घेतला आहे. तेल गरम झालं आहे, त्यामध्ये घालूया मोहरी. आता यामध्ये आपल्याला जिरे घालायची आवश्यकता नाही आहे, आपण वाटण करताना त्यामध्ये ऑलरेडी जिरे घातलेले आहे. मोहरी तडतडली आहे, आता यामध्ये घालूया आपण हिंग आणि आपण हे जे बेसन एकत्र करून ठेवलेलं आहे, हा घोळ एकत्र करून ठेवलेला आहे, आपण हे यामध्ये घालू. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. आज थोडीशी पिठलं करताना गडबड झाली. सगळ्यात आधी आपल्याला तेलामध्ये वाटण परतून घ्यायचं होतं, पण आता पुढे काय करायचं ते मी आपल्याला सांगते. वाटण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण किंचित तेल घालू. आता यामध्ये आपल्याला मोहरी किंवा इतर काहीही वस्तू घालण्याची आवश्यकता नाही आहे. तेल गरम झालं आहे. आता हे जे वाटण आपण तयार करून ठेवलं होतं हे आपल्याला किंचित परतून घ्यायचं आहे. ही प्रोसेस खरं म्हणजे आपल्याला कढईमध्येच करायची होती, पण नेमकं मला विसर पडला.
साधारण एक मिनटं आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. आता हे जे वाटण आपण तव्यावर परतलं होतं किंवा तुम्ही कढईमध्ये परतलं तरी चालेल, ते आपल्याला घालायचं आहे
या पिठल्यामध्ये
आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. हे पिठलं जरी आत्ता आपल्याला खूप पातळ दिसत असणार पण हे जसं जसं शिजत जाईल तसं तसं हे घट्ट होत जाईल. तर हे बघा, साधारण चार ते पाच मिनटं झालेले आहे आणि किंचित याला घट्टसरपणा आलेला आहे. तुम्हाला जर असं वाटत असणार की हे पिठलं अजूनही दाटसर आहे किंवा घट्ट आहे आणि आपल्याला थोडं पातळ हवं आहे, मग अशा वेळेस काय करायचं, तुम्हाला जर वरतून पाणी घालायचं झालं तर गरम पाणी करूनच घालावे. थंड पाणी घातल्यामुळे पिठल्याची चव बदलते. पिठल्यावरती आपण थोडंसं अर्धवट झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनटं शिजवून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लो किंवा मीडियम ठेवायची आहे. साधारण पाच ते सहा मिनटं झालेले आहे. पिठलं आपण पाहू, मधून मधून आपल्याला चाळ द्यायचं आहे, नाहीतर पिठलं एखाद्या वेळेस खाली लागू शकतो. हे पिठलं एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे. बघा, हे अशा प्रकारे मध्ये मध्ये तुम्हाला दिसतंय, म्हणजे आपलं पिठलं व्यवस्थित शिजलेलं आहे. पिठलं जर तुम्ही व्यवस्थित नाही शिजवलं, कच्चं राहिलं तर ते खायला चांगलं लागत नाही, त्यामुळे झाकण ठेवून वाफ व्यवस्थित आणावी. ते इथे आपलं मस्त नैवेद्यासाठी पिठलं बनून तयार आहे. गॅस बंद करूया.
वाटण आधी तेलामध्ये परतून न घालता मी नंतर तव्यावरती परतून पिठल्यामध्ये घातलं. मला असं वाटलं की कदाचित हे पिठलं आता व्यवस्थित होणार नाही, चविष्ट होणार नाही, पण खरं सांगू का, नैवेद्य होता, प्रसाद होता, त्यामुळे पिठलं अप्रतिम एक नंबरचं झालं. घरात सगळ्यांना आवडलं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.